या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
गगनबावडा तालुक्यातील निवडे येथील वनपालाच्या मनमानी कारभारामुळे नागरिक हैराण झाले आहेत. आमच्यावर पत्रकारांचा दबाव आहे, त्यामुळे आम्ही तुमच्यावर कारवाई करणार असं निवडे येथील वनपाल सूर्यकांत गुरव यांनी शेतकऱ्यांना सांगितल्याची चर्चा तालुकाभर रंगू लागली आहे. सामान्य नागरिकांना नाहक त्रास देणाऱ्या वन कर्मचाऱ्यावर योग्य कारवाई व्हावी अशी मागणी गगनबावडा तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांमधून होत आहे.
गगनबावडा तालुका निसर्ग संपन्न तालुका आहे. प्रति महाबळेश्वर म्हणूनही या तालुक्याकडे बघितलं जातं. या तालुक्याला मोठी जंगली संपत्ती लाभलेली आहे. येथील जंगलात हेळा, फणस, आंबा, जांभूळ, काजू, निलगिरी, बाभळ, पळस, बावा, सातवान अशा अनेक प्रकारच्या औषधी वनस्पती आढळतात. राष्ट्रीय प्राणी शेकरू, ससा, सांबर, गवा, साळींदर, भेकर, गेळा, मोर, कोल्हे, वाघ, घोरपड अशा अनेक पशुपक्षी आणि औषधी वनस्पतींमुळे गगनबावडा तालुक्यातील जंगल समृद्ध आहे. या जंगलावरच अधिकाऱ्यांच्या आर्थिक लागेबंधामुळे मोठी वृक्षतोड चालू आहे. वन विभागानं जैत रेषेसाठी असलेल्या निधीमध्ये केलेला भ्रष्टाचार या कामकाजाबाबत नेक्स्ट मराठीने निर्भीडपणे आवाज उठवला होता. त्यामुळेच या बातमीनं झोपेचं सोंग घेतलेले कर्मचारी जागे झाले आहेत. आर्थिक लागेबंध असल्यानं व्यापारी अवैध वृक्षतोड करतात. काही कारणास्तव शेतकऱ्यांच्या हातून एखादा वृक्ष तोडल्यावर कारवाई करत आमच्यावर पत्रकारांचा दबाव आहे, असं निवडेचे वनपाल सूर्यकांत गुरव हे बोलत असल्याची चर्चा तालुकाभर रंगली आहे. गगनबावडा तालुक्यातील अंसडोली येथील देसाई यांना या व्यक्तीला ऑफिसमध्ये बोलावून तू शिकार करतोस हे तू मान्य कर असा दबाव आणून कोऱ्या कागदावर सह्या घेतल्याचंही देसाई यांनी सांगितलं. या प्रकरणानं मला भयानक मानसिक त्रास झाल्याचंही त्यांनी सांगितलं. वनपालाच्या मनमानी कारभाराला आळा घालण्याची मागणी नागरिकातून होत आहे. TV नेक्स्ट मराठीसाठी गगनबावड्याहून महादेव कांबळे.